नमस्कार मित्रमैत्रिणींनो, नशिबात आणि नजरेत एकच फरक आहे. जी गोष्ट आपल्या नशिबात नसते तीच गोष्ट आपल्या नजरेला हवी असते. लोक म्हणतात नातं हे विश्वासावर टिकतं, पण हे खरं नाही. कारण नातं हे समोरच्याला मनापासून टिकवायचं जर असेल तरच ते टिकतं. शब्द मोफत असतात, पण त्यांच्या वापरावर अवलंबून असतं की त्याची किंमत मिळेल की किंमत मोजावी लागेल. मन असो किंवा मिठाई, जर गोडवा नसेल तर माणूसच काय, मुंगीसुद्धा जवळ येत नाही. जीवनात ज्याला शब्द समजतात, भावना समजतात तो वेळ पाळतो आणि ज्याला फक्त स्वार्थ समजतो तो वेळ साधतो. कमाईचा अर्थ फक्त धन कमावणे असा नाही, तर अनुभव, नाती, मान, सन्मान, वागणूक आणि संस्कार हे सुद्धा कमाईमध्येच मोजलं जातं. अडचणींच्या वेळी सर्वात चांगला आधार म्हणजे तुमचा स्वतःवरचा विश्वास, जो तुमच्या कानात हळूच सांगत असतो, सर्व चांगलं होईल. आनंद वाटणाऱ्यांच्या ओंजळी कधीच रिकाम्या राहत नाहीत, कारण त्यांना पुन्हा भरण्याचं वरदान परमेश्वराकडून लाभलेलं असतं. आयुष्यातील सर्वात मोठा आनंद म्हणजे जे तुम्हाला जमणार नाही असं लोकांना वाटतं ते साध्य करून दाखवणं. सर्वात मोठं वास्तव हे आहे की लोक तुमच्याविषयी चांगलं ऐकल्यावर संशय व्यक्त करतात, परंतु वाईट ऐकल्यावर मात्र लगेच विश्वास ठेवतात. दगडाने डोकेही फुटतात, पण त्याच दगडाची जर मूर्ती बनवली तर लोक त्यावर डोके टेकवतात. हे आपलं आपणच ठरवायचं, आपल्याला डोकी फोडणारा दगड व्हायचंय की सर्वांना नतमस्तक करणारी मूर्ती व्हायचंय. कोण आपल्यासोबत कोण आपल्या विरोधात आहे हे बघत बसण्यापेक्षा एकटं चालायला शिका, कारण आपल्या जीवनातील वेळ बहुमोल आहे. गेलेली वेळ पुन्हा येणार नाही, त्यामुळे प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या. स्वाभिमानाचा लिलाव करून मोठं होण्यापेक्षा अभिमानानं लहान राहणं कधीही चांगलं असतं. कोण हिशोब ठेवणार कोणाला किती दिले आणि कोणी किती वाचवले? म्हणून ईश्वराने सोपा उपाय केला, सर्वांना रिकाम्या हाताने पाठवले आणि रिकाम्या हातानेच बोलवले. दुःखाची झळ आणि वेदनांची कळ त्याच लोकांना जास्त कळते जे प्रामाणिकपणे सरळ साधे आयुष्य जगत असतात. गाठ कशीही असली तरी सोडवता येते. प्रश्न फक्त आतल्या गाठीची माणसं भेटल्यावर उभा राहतो. कमी वयात माणूस समजदार असाच नाही होत. काही लोक समजदार बनवतात तर काहींना परिस्थिती, आणि समजदारीची भाषा तेच वापरतात ज्यांनी कमी वयात जास्त वाईट दिवस पाहिलेले असतात.
आपलं काही दुखत असतं आणि आपण कळवळतो तेव्हा होते ती वेदना, परंतु दुसऱ्याचं दुखणं पाहून जेव्हा आपण कळवळतो ती असते संवेदना. तेव्हा माणूस म्हणून जन्माला आला आहे तेव्हा एकमेकांचं दुःख जाणून घ्या, त्यांना आधार द्या. गोडी निर्माण होते मन शुद्ध असल्यास. दुसऱ्याबद्दल कधी वाईट विचार येतही नाहीत. आदर हा आपल्या व्यक्तिमत्वातील महत्त्वाचा घटक आहे. तो गुंतवणुकीसारखा आहे. जेव्हा आपण इतरांना देतो तेव्हा त्याची परतफेड दुपटीने होत असते. जसं म्हणतात की कपडे नाही तर माणसाचे विचार ब्रँडेड असले पाहिजेत, तरच माणसाला समाजामध्ये किंमत असते. अगरबत्तीचा सुगंधही त्याच वेळी दरवळतो ज्यावेळी न दिसणारी हवा तिला साथ देते. आपला आत्मविश्वास हाच आपला सर्वात मोठा ठेवा आहे, त्यास डगमगू देऊ नका. यश नक्कीच तुमचं आहे. कायम दुसऱ्याच्या सावलीत चालणारे कधीही यशस्वी होत नाहीत. तेव्हा दुसऱ्याच्या सावलीत न चालता स्वतःचा मार्ग स्वतः तयार करा आणि त्या मार्गावर चाला. अवघड रस्त्यामुळे कौशल्यपूर्ण ड्रायव्हर तयार होतो, अवघड युद्धामुळे परिपूर्ण योद्धा तयार होतो, तर अवघड परिस्थितीमुळे सक्षम व्यक्ती तयार होते. मानसिक विकृत्या आणि अपेक्षांचं ओझं नसतं म्हणून बालपण रम्य असतं. स्वाभिमानाने स्वीकारलेला एकटेपणा कधीही योग्यच लाचारीच्या सहवासापेक्षा. तव्यावरची भाकरी जोपर्यंत उलटसुलट करून भाजत नाही तोपर्यंत ती फुलत नाही. तसंच आयुष्याचं आहे. सुख दुःखाचे चटके जोपर्यंत बसत नाही तोपर्यंत तेही खुलत नाही. पुढे जाणारा माणूस कधीच कोणाला मागे खेचत नाही आणि मागे खेचणारा माणूस कधीच पुढे जात नाही. तेव्हा एकमेकांचे पाय ओढून एकमेकांना मागं खेचण्यापेक्षा एकमेकांना साथ देऊन पुढे जा. पैशाने फक्त गरजा पूर्ण होतात, सुख घेता किंवा दुःख देता येत नाही. पैसा परिस्थिती सुधारू शकतो, मनस्थिती नाही. मनस्थितीसाठी चांगले विचार आणि चांगल्या विचारांसाठी सुंदर संस्कार लागतात. संकटाचा काळ प्रत्येकाचा ठरलेला असतो, तो कायम कुठंच मुक्कामाला राहत नसतो. स्वार्थ साधला की भाषा बदलते. तेव्हा स्वार्थ साधणारे लोक तुमच्या आयुष्यात येत असतील किंवा आले असतील तर त्यांची भाषा बदललेली असेल तर ती तुम्ही लक्षात घ्या आणि त्यांच्यापासून दूर राहण्याचा नक्की प्रयत्न करा. माणूस कितीही आपल्या बुद्धीनुसार शक्तीनुसार जीवन जगत असला तरी कर्माच्या सिद्धांतानुसार नियतीने ठरवलेला शेवट आणि नियतीने मांडलेला डाव हा त्याला स्वीकारावाच लागतो. ज्या दोन माणसांना एकमेकांना समजून घेण्यासाठी जगातल्या दुसऱ्या कोणत्याच माणसाची गरज लागत नाही तिथंच खरं प्रेम नांदत असतं. जेव्हा तुम्ही तिसऱ्या व्यक्तीला तुमच्या आयुष्यामध्ये प्रवेश देता तेव्हा मात्र तुमच्या संसाराचं किंवा तुमच्या प्रेमाचं वाटोळं होतं. तेव्हा तिसऱ्याला तुमच्यामध्ये येऊ देऊ नका.
ज्या आपल्या आपल्या म्हणणाऱ्या व्यक्ती आपल्याला जेव्हा समजून घेऊ शकत नाहीत तेव्हा त्या व्यक्ती फक्त नावापुरत्याच आपल्या राहिलेल्या असतात. आयुष्य आणि पुस्तकाचे व्याकरण सारखंच आहे. शब्दाची निवड चुकली की वाक्य बिघडतं आणि माणसाची निवड चुकली की आयुष्य बिघडतं. जीवनात कमीत कमी एक मित्र काचेसारखा आणि एक सावलीसारखा जरूर कमवा, कारण काच कधी खोटं दाखवत नाही आणि सावली कधी साथ सोडत नाही. गर्वाशिवाय बोलणं, हेतूशिवाय प्रेम करणं आणि अपेक्षांशिवाय काळजी घेणं आणि स्वार्थाशिवाय प्रार्थना करणं हे सर्व खऱ्या नात्यांची लक्षणं आहे. आणि आजच्या कलियुगामध्ये अशी नाती मिळणं दुर्मिळच आहे. माणसाला गरजेपेक्षा जास्त मिळू लागलं की माणूस माणुसकी विसरून जातो. ज्या माणसाच्या मनात स्वार्थ नसतो तीच माणसं चुकीला चूक आणि बरोबरीला बरोबर म्हणायची हिंमत ठेवतात. परिस्थितीची जाणीव असली की पावले मात्र मापात पडत राहतात. तेव्हा परिस्थितीची जाणीव ही प्रत्येकाने ठेवली पाहिजे आणि तसं वागलंही पाहिजे. आपलं वाईट चिंतणाऱ्यांपासून चार पावलं लांबच राहिलेलं बरं. त्या व्यक्तीशी नातं नसलेलंच बरं. कारण जिथे द्वेष आहे तिथे कधी चांगली भावना असू शकत नाही. त्या नात्याला अर्थ असू शकत नाही. ते नातं नितळ भावनेने जोडलेलं असूच शकत नाही. जो आपलं वाईट चिंततो तो व्यक्ती आपला असूच शकत नाही. तेव्हा अशा व्यक्तीच्या सहवासात राहण्यापेक्षा चार हात दूर राहिलेलं केव्हाही चांगलं. हवेत ऑक्सिजन असतोच, पण माशाला पाण्यातलाच ऑक्सिजन हवा असतो. आपल्या सर्वांचं अगदी तसंच आहे. कारण आपल्या आजूबाजूला चांगल्या व्यक्ती असतातच, पण आपल्याला मात्र मनाला आवडणारी व्यक्तीच हवी असते. तेव्हा आवडणाऱ्या व्यक्तीला तुमच्या मनामध्ये कायम स्थान द्या. तेव्हा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका छोट्याशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.